मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या जय मालोकरचा मृत्यू कसा झाला? PM रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासा. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवरील हल्ला प्रकरणानंतर मनसे कार्यकर्ता जय मालोकर यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे सांगितले जात होते. मात्र त्यांचा मृत्यू हृदयविकाराने झालेला नसून त्याला प्रचंड मारहाण झाल्याने त्याचा अंत झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून स्पष्ट झाले आहे. अकोल्यातील जय मालोकर हा मनसे कार्यकर्ता होता. अमोल मिटकरी यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर टीका केल्याने राज्यभरातील मनसे कार्यकर्ते, नेते प्रचंड संतापले होते. अकोल्यातील मनसे कार्यकर्त्यांनी मिटकरी यांच्या गाडीला शासकीय विश्रामगृहात लक्ष्य केले. मिटकरी यांच्या गाडीवर जय मालोकर याने हल्ला केल्याचा त्याच्यावर आरोप होता. मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर काही वेळातच मालोकर यांचा मृत्यू झाला होता. आमदार अमोल मिटकरींच्या गाडी तोडफोड प्रकरणानंतर मृत्यू झालेल्या मनसे पदाधिकारी जय मालोकार याच्या मृत्यूला वेगळे वळण लागले. जय मालोकार याचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून स्पष्ट झाले आहे. सुरुवातीला हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे बोलले गेले, मात्र आता मालोकर मृत्यू प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. जयच्या पाठीवर, छातीवर, डोक्यावर आणि मानेवर जबर मारहाण झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून समोर आले आहे. त्यांच्या बरगड्या देखील फ्रॅक्चर होत्या, असेही शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आले आहे. मानेवर प्रचंड मारहाणीमुळे त्यांच्या मज्जातंतूवर गंभीर इजा झाली होती. शवविच्छेदनावेळी त्यांच्या डोक्याला आणि मेंदूला मोठ्या प्रमाणावर सूज होती, असेही समोर आले आहे.